ए ए पोरा, थोडस मागं मागे सारखा तुम्ही. छोटे छोटे मुलं, महिला मंडळी थोडं मागे सारखा. लगेच समोर येऊ नका कोणी. महिला मंडळी थोडं मागे सारखा. चांगला मोबाईल जर कुणाचा असेल तर त्यांना चांगला मोबाईल व्यासपीठावर, स्टेजवर घेऊन या शूटिंग काढायला.
अरे चांगलं
राम प्रभू अयोध्येमध्ये प्रगट झाल्याच्या नंतर सर्व देवांनी मिळून प्रभू रामचंद्राचं स्वागत केलं होतं.
काय नाही करा.
त्याच प्रकारे आज आपल्या परतवाडी गावामध्ये प्रभू रामचंद्राचं आगमन झालंय. म्हणून प्रभू रामचंद्राच्या स्वागतात आपणही स्वागताची तयारी केलेली आहे. आपणही सर्वांनी प्रभू रामचंद्राचं स्वागत करायचंय. पण असं नाहीये, देव जसं स्वागत करतायत का तसं आपण स्वागत करायचंय. इंद्रदेवाने मृदंग घेतला, सरस्वतीनं तानपुरा घेतला, गंधर्व गाऊ लागले, यक्ष आणि किन्नर आणि सर्व संत नाचू लागले. आपण सर्वांना नाचायचंय. हात वरती करायचे, हात हात सर्वांनी सर्वांनी सर्वांनी. हे बघा, ज्यांना ज्यांना देवाने हात दिलेत का त्यांनी सर्वांनी हात वरती करायचे, हात खाली करायचे नाही कोणी. आणि सर्वांनी मोठ्या प्रमाणे टाळी वाजवून नाचायचंय.
नाही म्हणा. अरे माहित अंग उभा.
रामप्रभूचं स्वागत केलं. आगतो राम सुस्वागतम.
हे बघा, असा कोरडा ओरडा आनंद नसतो महाराज. हे बघा, देव जर आपल्या अंतकरणात यावा असं वाटत असतो ना, अंतकरणात देव यावा वाटत असेल, आपल्या जवळ देव यावा वाटत असेल तर देवासाठी नाचलं पाहिजे. इतरत्र कुणाच्या तरी लग्नामध्ये काहीतरी पिऊन नाचण्यापेक्षा, इतरत्र कुणाच्या तरी लग्नामध्ये काहीतरी पिऊन नाचण्यापेक्षा इथं नाचलं पाहिजे. मी म्हणत नाही दारू पिऊ नका म्हणून, प्या, पण कोणती दारू प्या ती सांगून जातो. ऐका ऐका, जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात रात पिए सुबह उतर जाती है, लेकिन प्याला पियो मेरे प्रभु राम के नाम का, जिंदगी सुधर जाती है. स्वागतासाठी अजिबात पुरुष मंडळी, पुरुष मंडळी तुम्हाला प्रत्येकाला आपापल्या बायकोची शपथ आहे, अजिबात कोणी नाचायचं नाही, प्रत्येकाने नाचायचंय. आगतम रामा.
हे बघा, ऐका, उजवा हात वर करायचा, उजवा हात सर्वांनी उजवा हात वरती करायचा, डावा हात आपापल्या कमरेवर ठेवायचा, कमरेवर डावा हात, आणि मोठ्या प्रेमाने नाचायचंय. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू. पुरुष मंडळाच्या बाजूला महिला मंडळी नुसतं पाहायला लागले. तुम्हाला राम जन्माचा आनंद झाला नाही का? हा, राम जन्माचा आनंद हे हो कोणी हे हो काही आपण नाचूनी रमो. हा, सर्वांनी आनंद लुटायचा प्रभू रामचंद्राच्या जन्माचा आनंद. जे जे प्रभू रामचंद्राच्या जन्माच्या आनंदामध्ये नाचणार नाही, आम्ही समजून घेऊ त्याला आनंद झाला नाही. सगळ्या माझ्या माता भगिनी तुम्हाला विनंती आहे, सर्वांनी मोठ्या प्रेमाने आनंद लुटायचा. आम्हाला इथं नाचायचं, पुन्हा कुठं नाचायचं नाही आपल्याला, फक्त भगवंताच्या भजनामध्ये राम प्रभूच्या आनंदामध्ये नाचायचंय. सर्व माझ्या माता भगिनी सर्वांनी नवमीचा रात्री ग शरयू
आजी.
प्रभू रामचंद्र भगवान आज की आनंद की जय. दोन मिनिटं सर्वांनी आपापल्या जागेवरती बसा, दोन मिनिटं बसा. आता आरती होईल. आरती झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी सर्वांना.